अंबरनाथ नगरपरिषदेच्या माध्यमातून मोफत मेडिकल कॅम्पचे आयोजन. गेले 8 वर्ष अंबरनाथ नगरपरिषदेच्या माध्यमातून सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी अंबरनाथ पश्चिम शास्त्रीनगर येथे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष सहकार्याने तसेच अंबरनाथ Medical Association, Indian Medical Association Ambernath, General Practitioners Association Ambernath, BR. Harne Ayurvedic Medical College Vangani, Chhaya Hospital medical staff यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर शिबिर भरवण्यात आले होते. सदर मेडिकल कॅम्पचे उद्घाटन आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरास माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, उपमुख्याधिकारी उमेश राऊत, भांडार विभाग प्रमुख मिनल जाधव, स्वच्छता निरीक्षक सुहास सावंत व आदी अधिकाऱ्यांनी भेट दिली. मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये BP, sugar, ECG, HIV test, नेत्र तपासणी, मोफत गोळ्या, औषधे, डॉक्टरांचा सल्ला व इतर टेस्ट करण्यात आल्या. दरवर्षीप्रमाणे नागरिकांनी मोठ्या संख्येत मेडिकल कॅम्पला भेट देऊन मोफत तपासणी करून घेतली.
पालिकेतर्फे या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर हा स्टेशन विभागाचा जो परिसर आहे, हा झोपडपट्टी बहुल विभाग आहे. इथं जास्त करून सफाई कामगार आणि हातावरती पोट असणारे लोक आहे, त्यांच्या आरोग्याची हेळसांड होते आणि इथं लोकांना काहीतरी नगरपालिकेतर्फे सुविधा पुरवावी यासाठी मागील 9 वर्षापासून, 8 वर्षापासून, हा नववा वर्ष आहे, अंबरनाथ नगरपालिकेतर्फे इथं मोफत आरोग्य शिबिर लावण्यात येतं. यामध्ये नगरपालिकेतर्फे साधारणतः 3-3.5 लाखाचे औषधे मोफत या लोकांना देण्यात येतात. यामध्ये Indian Medical Association, Ambernath Medical Association, General Practices Association आणि मागील काही वर्षापासून BR. Harne medical college आहे वांगणीचा, त्यांचा फार मोठा सहभाग आहे. आजही हरणे कॉलेजतर्फे 15-16 लोकांचा स्टाफ आलेला आहे इकडं. इथं आपले जनरल प्रॅक्टिस असोसिएशन लोक आहे, हे पूर्ण कॅम्प त्यांच्या जीवावरती चालतो. बाकी अंबरनाथ शहराचे प्रतिष्ठित जे काही डॉक्टर्स आहे, ते सर्व इथं मोफत त्यांची सुविधा देतात आहे. यांना चेकअप करण्यासाठी येतात ते. पूर्ण दिवसामध्ये साधारणतः 1200 ते 1500 लोक या शिबिराचा लाभ घेतात. यामध्ये आपण मोफत चष्मे वाटप करतो. त्याला सर्वात जास्त लोकांचा प्रतिसाद आहे. तर जवळपास एक 500 लोकांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वर्षी लोक असा लाभ घेतात. आम्ही अंबरनाथ नगरपालिकेचा याच्याबद्दल आभारी आहोत. प्रशासक म्हणून आपले डॉक्टर प्रशांत रसाळ, आपले मुख्याधिकारी म्हणून आपले अभिषेक पराडकर साहेब. अभिषेक पराडकर साहेबांनी या 8 दिवसामध्ये एवढा क्विकली सर्व काही वर्क ऑर्डर दिल्या, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होती, परंतु आचारसंहिता संपल्या संपल्या पराडकर साहेबांनी एकदम क्विकली सर्व ऑर्डर देऊन कामाला सुरुवात केली. यामध्ये जे आपले स्टोअरचे आहे सचिन गायकवाड, त्यांचा फार मोलाचा सहभाग असतो. आता मिनल जाधव मॅडम आहेत, त्यांनीही सहकार्य केलेलं आहे. मी आपल्या मार्फत त्या सर्वांचा, ज्यांनी ज्यांनी इथं कॅम्पला हातभार लावला, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
अंबरनाथ नगर परिषदेतर्फे हा मोफत मेडिकल कॅम्प गेली 8 वर्ष आयोजित करण्यात येत होता. हे 9वं वर्ष आहे आणि शास्त्रीनगर, स्वामीनगर या सगळ्या भागामध्ये आपले सामान्य घरातली माणसं राहतात आणि त्या सगळ्यांना मेडिकल टेस्ट करण्याचा तेवढा अवेअरनेस नसतो. आणि मी आत्ता बघितलं तर त्याच्यामध्ये जनरली कसं होतं की फक्त ब्लड आणि शुगर या दोन गोष्टी, म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर, डोळे तपासले जातात. पण इथे आम्ही ECG, त्याचप्रमाणे HIV याचंही समावेशन केलं आहे आणि 8 जवळजवळ त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रूम्सपर्यंत वेगवेगळं चेकिंग होतं. स्त्रिया आणि पुरुष या दोघांचाही अतिशय चांगला सहभाग आहे आणि औषधांचं मोफत वाटप केलं जातं. कारण काय होतं, जनरली चेकिंग होतं, पण त्याच्यानंतर जे उपाय करणं आवश्यक असतं किंवा जी औषधं गोळ्या घेणं आवश्यक असतं ती राहून जातात. तर औषधांचंही याच्यामध्ये वाटप केलं जात आहे. आणि यामध्ये माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष माननीय अब्दुलभाई यांचा अतिशय सक्रिय सहभाग असतो आणि त्यांच्या सहकार्याने अंबरनाथ नगर परिषद आणि त्यांचं सहकार्य याच्यामुळे हा कॅम्प उभा राहिला आणि असंच पुढे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.